माहीम विधानसभा मतदारसंघ, जो शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, यंदा अत्यंत चर्चेचा विषय ठरलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांचे सुपुत्र amit thackeray यांनी पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरून या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. मात्र त्यांना दारुण पराभवाचा सामना करावा लागला. माहीम मतदारसंघातून शिवसेना म्हणजे uddhav thackeray पक्षाचे उमेदवार महेश सावंत विजयी ठरले, तर दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे sada sarvankar राहिले. amit thackeray केवळ तिसऱ्या क्रमांकावर राहिले. सुरुवातीला amit thackeray हे वरळी किंवा भांडूपमधून निवडणूक लढवतील अशी चर्चा होती, परंतु अखेर त्यांच्यासाठी माहीम हा मतदारसंघ निश्चित करण्यात आला. ठाकरे कुटुंबातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणारे अमित हे दुसरे सदस्य ठरले. त्यामुळे राजकीय वर्तुळातील सर्व लक्ष या निवडणुकीवर केंद्रित झालं होतं. राजकीय समीकरणे आणि उमेदवारांची तयारी. माहीम मतदारसंघातील या निवडणुकीला अनोख्या राजकीय समीकरणांची पार्श्वभूमी होती. raj thackeray यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला पाठिंबा दिला होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीनं मनसेच्या उमेदवाराविरोधात उमेदवार देणार नाही अशी अटकळ होती. मात्र शिंदे गटानं sada sarvankar यांना उमेदवारी दिली, ज्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळाली. uddhav thackeray गटाचे महेश सावंत आणि शिंदे गटाचे sada sarvankar हे अनुभवी नेते असल्याने amit thackeray यांना मोठं आव्हान उभं राहिलं. amit thackeray यांनी शिक्षण, आरोग्य, पाणी समस्या आणि पुनर्विकास यांसारख्या मुद्द्यांवर जाहीरनाम्यात भर दिला होता. तरी अनुभवाच्या अभावामुळे आणि नवख्या चेहऱ्यामुळे त्यांना अपेक्षित जनसमर्थन मिळालं नाही. महेश सावंत यांनी 50,213 मतं मिळवून 1,316 मतांनी विजय मिळवला. sada सरवणकरांना 48,897 मतं मिळाली, तर amit thackeray यांना केवळ 33,062 मतं मिळाली. इतर उमेदवारांना फारच कमी मतं मिळाली. या पराभवामुळे ठाकरे कुटुंबियांची दुसरी पिढी विधानसभा निवडणुकीत अपयशी ठरली आहे. शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांचं जन्मस्थळ माहीम असल्यानं या मतदारसंघाला वेगळं महत्व आहे. 2019 साली aaditya thackeray यांनी वरळी मतदारसंघातनं पहिली निवडणूक लढवली आणि विजयही मिळवला होता. मात्र amit thackeray यांचा माहीममधला पराभव हा ठाकरे कुटुंबासाठी मोठा धक्का मानला जातोय. सरवणकर विरुद्ध सावंत यांची लढत. खरी लढत ही sada sarvankar आणि सावंत यांच्यात होती असं बोललं जातं. sada sarvankar यांना स्थानिक पातळीवर मजबूत आधार होता. मात्र 2023 मध्ये प्रभादेवीतील गणपती मिरवणुकीत झालेल्या गोळीबार प्रकरणामुळे आणि शिवसेनेच्या फुटीनंतर ते मतदारांसाठी कमी विश्वासार्ह ठरले. दुसरीकडे महेश सावंत यांनी uddhav thackeray गटाच्या प्रचारात मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला, ज्यामुळे मतदारांनी त्यांना विजयी केलं.
Amit ठाकरेंची रणनीती नेमकी कशी होती? amit thackeray यांनी जुन्या चाळींचा पुनर्विकास, पाणी समस्या, माहीम पोलीस वसाहतींचा विकास, मिठी नदीच्या साफसफाईसारख्या मुद्द्यांवर भर दिला होता. मात्र नवख्या चेहऱ्याला मतदारांचा विश्वास मिळवण्यात अपयश आलं. भाजपनं सरवणकर यांना उमेदवारी मागं घेण्यासाठी विनंती केली होती, मात्र त्यांनी ती नाकारली. त्यामुळे अमित ठाकरेंच्या विजयाचा मार्ग अधिक खडतर आणि कठीण झाला. माहीमच्या तिरंगी लढतीत शिवसेना उद्धव गट विजयी झाला. अमित ठाकरेंचा हा पहिलाच प्रयत्न असला तरी राजकीय अनुभवाचा अभाव आणि नवख्या चेहऱ्याला स्थानिक पातळीवरील कमी पाठिंबा यामुळे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र amit thackeray यांची माहीम मतदारसंघातली ही लढत त्यांच्या येत्या राजकीय भवितव्यासाठी कशी ठरेल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दिलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.